काही केल्या मंजूर मिळेना, कापूस लटकला झाडाला. राजुरा तालुक्यात कापसाला चांगला दर मिळेल म्हणून सर्व शेतकऱ्यांनी कापसाची भरपूर लागवड केली, परंतु कापूस वेचायला मंजूर भेटत नसल्याने कापूस झाडाला लटकल्याचे चित्र राजुरा तालुक्यात दिसत आहे. भूमिहीन शेतमजुरांना शेतीसाठी 100% अनुदान, किती शेतकऱ्यांना मिळाले शेती, शेतकऱ्यांचा सरकारला प्रश्न. 3.25 लाख शिधापत्रिकांचा श्रीराम प्रतिष्ठापना सोहळा होणार गोड. 1.75 लाख हेक्टरचा पीक विमा कधी मिळणार, शेतकऱ्यांचा सरकारला मोठा सवाल. 320 कोटी जमा होत आहेत, तुमच्या खात्यावर आले का पैसे? जुलै महिन्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू असून आतापर्यंत 320 कोटी रुपयांची मदत त्यांना देण्यात आली आहे. तर 4 लाख शेतकऱ्यांना मिळणार नाही निधी. KYC विना PM किसान निधी मिळणे मुश्किल. KYC केल्याशिवाय कुठल्याही शेतकऱ्याला PM किसान योजनेचे पैसे यापुढे मिळणार नाही. त्याकरिता सर्व शेतकऱ्यांनी PM किसान योजनेसाठी लाभार्थी असाल तर KYC करणे गरजेचे. मराठवाड्यात दिवसाकाठी 3 शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तर महिन्याला 90 जण संपवतात आपले जीवन. मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या मुद्दा सध्या गंभीर झालेला असून 2023मध्ये दरमहा 90 शेतकरी तर रोज 3 शेतकरी आत्महत्या करत आहेत अशी आकडेवारी समोर आली. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या जिल्ह्याच्याही ठळक बातम्यांचा समावेश करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. धन्यवाद.